ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत भव्य दहीहंडी उत्सव, मैं हू डॉन गाण्यावर आमदार सुरेश भाऊ खाडेंनी धरला ठेका. तासगावच्या शिवाजी युवक गोविंदा पथकाची हॅट्रिक. आमदार सुरेश भाऊ खाडे युवा मंच आणि युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्यातर्फे सलग तिसऱ्या वर्षी हा सोहळा मिरज हायस्कूलच्या क्रीडांगणावर आयोजित करण्यात आला होता. पावसाच्या जोरदार सरींमध्येही हजारो नागरिकांनी उत्साहात सहभाग नोंदवला.
दहीहंडी उत्सवासाठी राज्यातील अनेक नामांकित गोविंदा पथकांनी उपस्थिती लावली होती. अखेरीस तासगावच्या शिवाजी युवक गोविंदा पथकाने मानाची दहीहंडी फोडत हॅट्रिक नोंदवली. वातावरणात जल्लोष, ढोल ताशांच्या गजरासह गोविंदा आला रे आलाचे जयघोष घुमले. उत्सवाला आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सत्यजित देशमुख, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, संदीप आवटी, निरंजन आवटी, श्वेतपदम कांबळे, संजय बापू मेंढे, करण जामदार यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे जिल्हा पदाधिकारी व मिरज विधानसभा क्षेत्रातील सरपंच, उपसरपंच, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनीही वातावरण रंगले. नागरिक, महिला, लहान मुले यांच्यासह सर्व वयोगटातील लोकांनी दहीहंडीचा आनंद लुटला. भर पावसातही उत्साह कमी झाला नाही. विशेष म्हणजे सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार सुरेश भाऊ खाडे आणि युवा नेते सुशांत दादा खाडे यांनी मैं हू डॉन या गाण्यावर ठेका धरताच उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट व जल्लोषात उत्सवाचा आनंद द्विगुणित केला. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदिमाने.